काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
सामायिक रस्त्याच्या वादातून एका 34 वर्षीय विवाहिता आणि तिच्या कुटुंबियांना कोयत्यानं आणि बांबूनं मारहाण केल्याची धक्कादायक घटना टाकळीमिया येथे घडली आहे. या रस्त्यानं गेलीस तर तुझं मुंडकं तोडू अशी धमकी देत हा हल्ला केला गेलाय. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये एकाच कुटुंबातील 5 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. नंदिनी अमोल शिंदे, वयवर्ष 34, राहणार शिंदेवस्ती टाकळीमिया. या मंगळवारी 2 सप्टेंबरला सकाळी दूध आणण्यासाठी जात असताना त्यांच्या घराशेजारी राहणाऱ्या सुरेखा कौशीनाथ शिंदे आणि परिघाबाई कौशीनाथ शिंदे यांनी त्यांना अडवलं. या रस्त्यानं गेलीस तर तुझं कोयत्यानं मुंडकं तोडण्यात येईल अशी धमकी त्यांनी दिली. हा रस्ता सामायिक असल्यामुळं मी इथूनच जाणार असं नंदिनी यांनी सांगितल्यावर संतापलेल्या सुरेखा शिंदे यांनी त्यांच्या हातातील कोयत्यानं नंदिनी यांच्या डोक्यात मारलं आणि त्यात त्या जखमी झाल्या. यावेळी परिघाबाई शिंदे यांनी बॅटनं तर ओंकार काकासाहेब शिंदे आणि साईनाथ काकासाहेब शिंदे यांनी बांबूनं मारहाण केली आहे. नंदिनी यांची सासू यमुनाबाई कौशीनाथ शिंदे आणि मुलगा उदय अमोल शिंदे हे भांडण सोडवण्यासाठी आले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. परत या रस्त्यानं गेली तर तुला जीवे ठार मारून टाकीन अशी धमकी काकासाहेब शिंदे यांनी दिली.
माझं नाव नंदिनी अमोल शिंदे. माझे सासरे आणि माझे चुलत सासरे काकासाहेब कौशनाथ शिंदे हे सावत्र भाऊ आहेत. यांनी आमच्या रस्त्यामध्ये शेड बांधलं आहे. ते शेडमधून आमचा रस्ता होता घराचा, ते आम्हाला रस्त्यामध्ये येण्या जाण्यासाठी त्रास देत होते आणि महिना झाले तसे आमच्या अंगणात शेण फेकत होते. तर मी त्यांना शेण का फेकती असं म्हणून सुरेखाबाई काकासाहेब शिंदे यांना विचारायला गेली, तर यावरून आमचे वाद झाले आणि तिने मला रस्त्यातून येण्या जाण्यासाठी बंदी घातली, रस्त्यातून येण्या जाण्यासाठी बंदी घातली. आणि मी सकाळी रस्त्यातून जात असताना सुरेखाबाई काकासाहेब शिंदे हिने मला धरले आणि त्यांची सासू परिगाबाई कौशनाथ शिंदे यांनी पण मला धरले आणि मला सुरेखाबाई कौशनाथ शिंदे यांनी कोयत्यानी मारहाण केली. माझ्या डोक्यात डायरेक्ट कोयता टाकला आणि त्यांचे मुलं ओंकार काकासाहेब शिंदे, साई काकासाहेब शिंदे यांनी माझ्या हातावर मारहाण केली, बांबूने आणि बॅटीने मारहाण केली. माझ्या पूर्ण शरीरावर बांबूने आणि बॅटीने मारहाण केली. माझ्या पूर्ण शरीरावर वळ आहेत, पण मी आता तुम्हाला हातावरचे आणि पायावरचे दाखवू शकते, पूर्ण शरीरावरचे दाखवू शकत नाही. जर दाखवायची वेळ आली तर ती पण दाखवणार. काकासाहेब कौशनाथ शिंदे हे ग्रामपंचायत सदस्य असून ते सदस्यपदाचा वापर करून आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. आमच्या घराची नोंद पण झाली होती, पण काकासाहेब कौशनाथ शिंदे यांनी आमच्या घराची नोंद उडवली आणि आमच्या घराची ऑर्डर पण निघली होती, रस्त्याची ऑर्डर, ती ऑर्डर पण त्यांनी पैसे भरून कॅन्सल केली. आणि आम्ही आमच्या तक्रारी ग्रामपंचायतमध्ये, तहसीलमध्ये, ग्रामसेवक सगळीकडे टाकलेले आहेत.
तरी कोणीच म्हणजे आमचं मनावर घेईना, तर आम्हाला न्याय द्यावा हीच माझी विनंती आहे. त्याला उदयला पण भीती आहे, तो 3 दिवस झाले घरी आहे, शाळेत जात नाही, कारण की त्या बाईनं उदयला पण धमकी दिली आहे की तू जर इथून रस्त्यातून गेला तर तुझ्या सायकलचे टायर काढण्यात येईल किंवा तुला दगडफेक होईल, त्यामुळे तू इथून रस्त्यातून जाणे येणे बंद करणे. ती सतत आम्हाला धमकी देत आहे, आतमध्ये राहायचं, बाहेर सुद्धा यायचं नाही, माझ्या रस्त्यातून जायचं नाही, अशी ती आम्हाला धमक्या देत आहे कालपासून.
मी अमोल अप्पासाहेब शिंदे. जसं की माझ्या मिसेसनी सांगितलं, आमच्या रस्त्यावरून वाद चालू आहे. आमचे कौशीनाथ, आमचे आजोबा जे होते कौशीनाथ रामचंद्र पाटील शिंदे यांनी ते हयातीत असताना आमच्या तिघांना पण, म्हणजे माझे वडील आणि माझे दोन्ही सावत्र चुलते यांना राहण्यासाठी 3-3 गुंठे म्हणून जागा त्यांनी दिली होती राहण्यासाठी. तर त्यावेळेस आम्ही ते जागा भेटल्यानंतर घर बांधलं. आता त्यावेळेस आमचे आजोबा हयात असल्यामुळे हे काही बोलत नव्हते, पण ज्यावेळेस आमचे आजोबा एक्सपायर झाले त्याच्यानंतर यांनी आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली. इथं राहायचं नाही, आमचा रस्ता अडवायचा प्रयत्न केला, रस्त्यामध्ये काहीतरी आडवं टाकायचं, शिवेगाळ करणं, हाणामारी करणं किंवा शिव्याच देणं, घाणघाण शिव्या देणं, बोलणं. त्याच्यानंतर मग आम्ही हे असं झाल्यानंतर त्यांनी माझ्यावर एकदा केस टाकली की असंच भांडणं झाले, असं रस्त्यावरूनच भांडणं झाले. तर रस्त्यावरून भांडणं झालं तर डायरेक्ट माझ्यावर विनयभंगाची केस टाकली. तर मला माझ्यावर केस पडल्यानंतर असं इथं आल्यानंतर असं कळलं की अजून 4-5 जणांवर सेम केस टाकलेले आहे, 354 वगैरे काय लावलेल्या होत्यात की हात धरला बुवा आमना, जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ह्या ताराला जाऊन टेकलेले आहेत ते. तर त्यावेळेस आम्ही काय केलं की घराची नोंद करण्यासाठी माझ्या वडिलांनी ग्रामपंचायतीमध्ये वारस हक्काची अर्ज दिला, तसेच तहसील कार्यालयात पण दिला, पंचायत समितीत पण दिला. तर त्या अर्जाची पूर्तता म्हणून त्यांनी ग्रामसेवकांनी वगैरे त्यावेळेस ग्रामसभेमध्ये सर्वमतांनी ग्रामसभेमधून आमचा वारस हक्क मंजूर केला. पण त्याच्यानंतर यांनी आता हे काकासाहेब शिंदे जे आहेत हे ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे त्यांनी ते ग्रामसेवकाच्या मदतीने तो जो आमचा वारस हक्काचा जो दाखला होता तो नामंजूर केला. म्हणजे ग्रामसभेत पहिले मंजूर केला आणि नंतर नामंजूर केला. पण ते एकदा नाही झालं, दोनदा नामंजूर केला. तर आम्ही ज्यावेळेस कारण विचारायला गेलो तर त्यांनी उडते उडते उत्तर दिले. ग्रामसेवक आम्हाला म्हणाले आम्ही 20 दिवसासाठी बाहेर गेलेलो आहे, अयोध्येलाच गेलोय, अमुक झाले डमुक झाले. मग त्याच्यानंतर आम्ही पंचायत समितीत पण गेलो, कलेक्टर ऑफिसला पण गेलो, सगळीकडे तक्रार नोंदवल्या आणि ह्या तक्रारींचं अजूनपर्यंत काही दखल घेतली जात नाहीये. म्हणजे येतात आम्हाला हे करतात, समर्थन देतात की बाबा आम्ही करू काहीतरी करू. आणि काल एवढंच आता मागणी आमची एवढीच आहे की आता एवढी मारहाण झाली, आमच्या घरच्यांना मारहाण झाली आणि आमच्या घरी आम्ही पोलीस कंप्लेंट केली असल्यानंतर PSI Jadhav साहेब येऊन गेले.
डोक्यात कोयता टाकलाय,
त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला प्रोटेक्शन देतो, तो यांना तातडीने अटक करतो. त्यांना अजून पण काही अटक नाही केलेली, सुरक्षा पण नाही आम्हाला दिलेली.
सुरक्षा देतो म्हटले ते.
आता आम्हाला घरात जायची सुद्धा भीती वाटू राहिली की हे परत येऊन काहीतरी मारतील, कारण की
ती बाई रस्त्यात कोयता घेऊन उभी.
डायरेक्ट
तुमचे हातपाय काढण्यात येईल अशी म्हणली.
आणि आम्हाला सरळ सरळ धमक्या देते, 15 दिवसात जागा खाली करा नाही तर तुमची काही खैर नाही, तर तुमचे जीव मारण्याच्याच धमक्या देऊ राहिले डायरेक्ट ते. आणि आता माझी फक्त एवढीच मागणी आहे की तहसील कार्यालय असू, तलाठी कार्यालय असू किंवा आपले कलेक्टर साहेब असू, पंचायत समिती असू आणि आपले पोलीस मंडळ असू, पोलीस अधिकारी असू, यांनी आमच्या या जो काही वाद चालला आहे त्याचा न्यायनिवाडा करावा आणि योग्य ती कारवाई करावी, एवढीच आमची नम्र विनंती. ठीक आहे, पण माझं लहान लेकरू आहे, माझी बायको आहे, यांना जीवाला काही धोका नाही झाला पाहिजे याची त्यांनी खात्री पूर्तता करावी, बस, बाकी काही नाही.
माझा दीर आम्हाला बोलतो नानासाहेब कौशीनाथ का वाद झाले ना तर तुम्ही आता 15 दिवसाच्या आता आमचं घर खाली करायचं, घर खाली करायचं, आम्हाला तुम्ही इथं नाही पाहिजे. तर कसं घर खाली करायचं आम्ही आता पुढचा काय पर्याय आहे हे आम्ही पोलिसाकडं मागणी करायला आलेलो आहे, पण आमच्याकडं कोणी लक्ष देत नाही आहे. उद्या उद्या चाललंय, उद्या उद्या चाललंय. आता हे आम्ही कुठपर्यंत सहन करायचं? आम्हाला मारहाण चालू आहे, ती बाई रस्त्यातून जायला आम्हाला प्रॉब्लेम करते, तर आम्ही काय करायचं? एवढीच मला पोलिसांकडे पण मागणी आहे आणि तुम्हाला पण विनंती.
या प्रकरणी नंदिनी शिंदे यांच्या फिर्यादीनुसार सुरेखा कौशीनाथ शिंदे, परिघाबाई कौशीनाथ शिंदे, ओंकार काकासाहेब शिंदे, साईनाथ काकासाहेब शिंदे आणि काकासाहेब कौशीनाथ शिंदे या 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.